jalgaon gramin मतदारसंघातील बंधू भगिनी आणि अ, कार्यकर्ते मित्र हो, गेल्या दोन तीन महिन्यापासून मी आपल्या मतदारसंघामध्ये प्रचारामध्ये फिरत आहे फिरत आहे. मला सांगायला आनंद होतो की आपण सर्वांनी खूप सहकार्य केलं, मनापासून प्रेम दिलं आणि अ, ही जी निवडणूक अ, होते आहे याच्यामध्ये आपण सर्वांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये माझा उत्साह वाढवला. आज अतिशय चांगली परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये निवडून येऊ अशी परिस्थिती आज दिसते आहे. हे करत असताना अनेक प्रकारची संकटं, अडचणी आल्या, त्यामध्ये आपण साऱ्यांनी मला खूप सहकार्य करण्याची अ, भूमिका ठेवली, खूप मदत केली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. येणाऱ्या वीस तारखेला आपण अ, माझ्या गुलाबराव बाबुराव देवकर हे एक नंबर बटन दाबून त्यासमोर असलेल्या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाचं बटन दाबून प्रचंड मताधिक्यांनी निवडून द्यावे ही विनंती आपल्याला करतो. जय हिंद, जय maharashtra.